Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि आज आम्ही दोघंच आहे घरी, कारण दीदींचे जे आजोबा आहे, मम्मींचे पप्पा म्हणजे वनिता मामींचे पप्पा, तर ते एक्सपायर झाले. त्यामुळं आत्यान ते गेले त्यांच्या अंत्यविधीला. आत्या, दादा, स्वप्नील दादा ते तिघं तर गेले, त्यामुळं आज घरी आम्ही दोघंच असणार आहे. आणि चला मग स्वयंपाकाची तयारी करते. तर आज मला मेथीची भाजी बनवायची आहे. तर मेथीची भाजी शिजायला टाकली आणि खूप दिवस झाले मेथीची भाजीच नव्हती खाली, म्हटलं आज मेथीची भाजीच बनवू. आणि चला मस्त चहा वगैरे, मस्त चहा केला आहे माझ्यासाठी, खारी खाऊन घेते. यांना उपमा खायचा होता तर त्यांच्यासाठी उपमा बनवला आहे. चला सगळं काम वगैरे आवरलं आहे आणि आता कपडे धुवायचे. आज खूप सारे कपडे धुवायला, दादांचे बरेच कपडे धुवायला कालच काढले होते त्यांनी, पण काल माझे कपडे झाले होते धुवून, मग ते म्हणे उद्या धु. एवढे सगळे कपडे धुवायचे म्हणजे ते धुवायला ते काही मळलेले नाही, पण सारखे कपाटात राहून राहून मग असं वेगळाच वास येतो त्याचा, त्याच्यामुळे मग ते बोलले की धुवून टाक, त्याच्यामुळे ते धुवून घेते. बाबाचं काय चालू आहे काय माहिती तिकडं. बाबांना जेवायला बोलवायला चालले. बाबाचं काहीतरी काम चालू आहे, काहीतरी बनवताय बाबा. बाबा घरगुती सीडी बनवणार होते, म्हणजे वरती चढायची जी सीडी असती ना, आमची जी लोखंडी सीडी ना, बाबा म्हणे हे पोरं लय तिच्यावरून खाली पडत आहे म्हणे, मी नवीन सीडी बनवून देतो. लाकडाची सीडी बनवत होती. तिकडून दोन काठ्या घेऊन आले आणि ते बनवणार होते, पण दादांनी विचारलं तुम्ही काय करताय, म्हणे काय नाही सीडी बनवतोय. मग दादा म्हणे नका बनवू, कारण उगाच हाताला लागलं बिगलं लाकूड. मग दादा नाही म्हणले म्हणून, नाही तर ते बनवत होते. म्हणजे याचा अर्थ बाबा काही पण घरी बनवू शकतात. चला आता बाबांना विचारू काय बनवू राहिले आपण. चला बाबांचं तर जेवण झालेलं आहे आणि आत्यान ते पण येते, तर मला थोडासा स्वयंपाक बनावा लागणार आहे त्यांच्यासाठी. आणि आंघोळीला पाणी पण तापवावं लागणार आहे, कारण असं अंत्यविधीवरून आल्यावर आंघोळ करता, तर मग पाणी वगैरे तापवायचं आहे. तर स्वयंपाक बनवते आणि पाणी पण तापवायला ठेवते. मस्त पेरू एन्जॉय करताय आम्ही दोघं.
इथला पाडला मी. वर जात होतो जिन्याहून, जाता जाता लय मोठा दिसला. म्हणलं पक्षी खाऊन घेण्याच्या आधी आपण खाऊन घेऊ.
पक्षी वरतीच खाऊ राहिले.
पक्षी वरतीच पेरू खाऊन घेऊन राहिले सगळे, म्हणजे लय पेरू खाल्लेले त्यांनी आतापर्यंत.
जो बी नवीन पिकत पिकत आला खाऊन घेते ते लगेच.
खाऊन घ्यायले लगेच, लय गोड आहे पेरू.
तो नाही का त्यांना दिसला नसेल, वरून पानं होती त्याच्यात, पण माझ्यासारख्या कावळ्याला दिसला तो.
धूर्त प्राणी.
जात जात दिसला आहे, म्हणलं लय मस्त आहे, पिकलेला पण आहे मस्त, म्हणजे परफेक्ट पेरू आहे.
मीडियम.
गोड पण आहे. तुला खायचं?
खाते मी, वैरीत नाही पडत मी. चहा खारी घ्यायची. हां, खारी आणल्यापासून माही पुढं चहा प्यायला पळते बरं काही.
दाखव तुझे कपडे पाहू दे.
असले तर माझे.
तर माझे
माझी रूम थोडी जास्त व्यस्त आहे, थांब. मागच थांब, माझी रूम एक्सपोज करशील. आज माझी रूम खूप अस्तव्यस्त झालेली.
ओ my God, आज
जाऊ दे आता, मी पहाटेच उठून पळाले त्यामुळे जरा चांगले असले तर तुमच्या दोघांचे, नसले तर आम्ही दोघी बी घालू शकतो.
अगोदर
ओ
तर यांनी शॉपिंग केली आहे, टी शर्ट घेतले, ओव्हर साईज टी शर्ट.
ओव्हर साईज घेतलं पहिल्यांदाच. कसे दिसतंय?
छान दिसतंय. हा छान दिसतोय.
हे दोन मस्त आले.
हां, हा पण छान दिसला, घातला होता त्यांनी.
हे दोन छान दिसतंय. हा एक, हा एक.
तो जरा जास्तच ओव्हर साईज झाला पिंकवाला.
तो जरा जास्त ओव्हर साईज झालेला आहे.
ते याच्यातलं आहे, याच्यातलं.
हां, जर तुम्हाला हे टी शर्ट घ्यायचे असतील ना मित्रांनो, तर तुम्ही व्हिडिओमध्ये लिंक दिसत असेल तुम्हाला वरती, नाहीतर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही हे टी शर्ट खरेदी करू शकता.
घेऊ शकता.
Trusted by Swapnil Jadhav blogs.
Yes.
ठीक आहे.
और मिंत्रा का सेल भी चल रहा है गाइस, तो सस्ते में मिल जाएगा तुमको.
अरे यार, तुम्ही काय चालू आहे तुमचं?
टाक त्याला पिशवीत, लगेच त्याची रिटर्न ऑर्डर.
चला, चहाचा टाइम झालेला आहे, तर मस्त चहा खारी खाऊयात. चला, मस्त चहा घेतो.
कसं वाटतं तुमचे सगळे मित्र परिवार?
मग काय चव नाही शेती.
नुसतं करायची म्हणून करायची.
हा, काय उपयोग नाही.
म्हणजे दादा दादा चांगली करू राहिले का? दादा चांगली करते का? लक्ष आहे का? लक्ष वाटत तुम्हाला? आम्हाला तर नुसती हिंडवणच वाटत होती गाडीवर, म्हणून आम्ही दोघं रोज रोज जाऊन पाहून राहतो की नीट करीत आहे का नाही.
एवढं ते सुविधा आहे ना, होईलच वर्ष 2 वर्ष
पप्पांच्या शेतीची तारीफ करताय. पप्पा कशी शेती करताय?
आणि हे विचारते कारण दादा विचारू नाही शकत ना, मग हे दोघं विचारते कशी करते.
काहीतरी होणार.
काय?
आज मी मस्त भेंडी बनवली आहे आणि आज लाल तिखटची नाही बनवली भेंडी, हिरवी मिरची आणि लसूण टाकूनच बनवली. म्हटलं आज शेंगदाणे नको टाकायला भेंडीला. आणि गाजरचा हलवा बनायचा आहे आणि गाजरचा हलवा बनवायचा आहे. गाजर आणले होते आम्ही त्या दिवशी येवल्यावरून येताना, पण आमच्या घरात गाजरची भाजी कोणालाच नाही आवडत, गाजरचा फक्त हलवाच आवडतो, त्यामुळे हलवा बनवायचा आहे आता.
गाइस पता कहाँ शूट कर रहा हूँ, ये देखो.
तुम्ही काय म्हणत होते हो मग अशी?
काय तुझं?
शर्टवरून म्हणजे असं रंगीबिरंगी कपडे घातले पाहिजे, त्याच्यावरून काय म्हणत होते? <laughs> एकदा एक्सप्लेन.
रंगीबेरंगी म्हणजे लई का ॲस्थेटिक्सच्या नाव, म्हणजे ॲस्थेटिक्सच्या शोधामध्ये नाही का आपण सिम्पल सिम्पल गोष्टींमध्ये जायला लागलोय. जसं 15-20 वर्षापूर्वी नाही का कलरफुल गोष्टी होत्या, घराला वेगवेगळे रंग द्यायचे, प्रत्येक भिंतीला वेगवेगळा कलर राहायचा, कलरफुल होत्या गोष्टी. आता ते एकदम ग्रे व्हाईट अशा. तसं आता आपल्या रूममध्येच नाही, आपण फक्त व्हाईट ठेवले आणि ब्लॅक ठेवले, कारण अशी गोष्ट आपल्याला डिसेंट वाटायला लागली, क्लासी वाटायला लागली.
व्हाईटच आहे.
काही म्हणजे हळूहळू आपल्या आयुष्यातले कलर कमी कमी होत चालले. जसं मला कपडे घालताना मला व्हाईट कलर किंवा ब्लॅक कलर किंवा ग्रे कलर असेच आवडत, डार्क कलर आवडत नाही,
ब्लॅक कलर, ग्रे पण नाही, ज्यादातर तुमचे व्हाईट अँड ब्लॅकच राहते.
व्हाईटच राहते. मग मी ते एक रील पाहिली, त्याच्यावरून मला वाटलं यार जुने लोक किती मेहनत करायचे. जसं आर्किटेक्चरमध्ये पण एकदम नक्षी काम करायचे, चांगले भिंती काढायचे, चांगले कोरीव दरवाजे राहायचे. आता असे प्लेन दरवाजे म्हणजे जास्त करायचे ना, म्हणजे नाही का लोक क्रिएटिव्हिटी विसरून गेले. असं असं म्हणायचा माझा उद्देश होता.
पण मी काय म्हणत होते,
आता तू तुझं आता काउंटर आणायसाठी तू आता शांत नको करू.
मला काय म्हणायचं होतं, हे लय दरवेळेस मला असं बोलते की मी जर म्हटले ना काही कायम कायम ते व्हाईटच, काही वेगळं घालीत जा ना, तर ते मला त्या गोष्टीवरून बोलतात.
एवढं सगळं असलं तरी मी व्हाईटच घालत जाणार आहे. ते फक्त ज्ञान द्यायची गोष्ट होती.
मग द्यायचं बी नाही ना.
माझ्या दोन तोंडावर दोन पुळे आले, एक ह्या गालावर आली, एक ह्या गालावर आली.
काय लावलंय तुम्ही त्यांना?
तुझ्या ह्याच्यात व्हिटॅमिन सी होतं ना, सीरम, त्याला सीरम लावतोय मी.
जाता का सीरम लावल्यावर तुम्हाला काही फरक जाणवतो?
मला वाटतंय ते जे मॉइश्चरायझर लावलं ना त्याच्यामुळं आल्या त्या दोन्ही पुळ्या.
मॉइश्चरायझरनी नाही.
बरं हरामी दोन्ही दोन गालावर आल्या.
तसं तर मी व्हिटॅमिन सी सिरमचं हे यांच्याकडूनच घेतलेलं आहे.
कसं दिसतोय मी गंदा त्याच्यामुळं माहिती का? असं दोन्ही माझ्या गाल टापसल्यासारखे दिसते इथं असे.
जाऊ दे ना, होतील ना कमी, काय होतं त्याला.
बहुतेक देवानी नजर लावू नये, लागू नये म्हणून लावले.
हो बाई, काही पण. <laughs> चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.